I News.
Baglan तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या विविध मागण्या शासन व प्रशासन स्तरावर प्रलंबित आहेत. त्यावर तात्काळ कार्यवाही करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश महामंत्री व शेतकरी नेते बिंदुशेठ शर्मा यांनी दिला आहे. या संदर्भात बागलाण तहसील कार्यालयात तहसीलदार कैलास चावडे व शेतकऱ्यांच्या उपस्थितीत 2 तासांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. शेतकऱ्यांचे नेतृत्व करताना शेतकरी नेते बिंदुशेठ शर्मा यांनी शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांवर तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात एकूण 11 प्रमुख मागण्या मांडल्या. त्यात प्रधानमंत्री सन्मान निधी व विमा भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, नुकसान भरपाईसाठी हेक्टरी 1 लाख रुपये द्यावे, अवकाळी पावसामुळे खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करावा, तसेच शहर व तालुक्यातील रस्त्यांची तातडीने डागडुजी करणे, तसेच सिबिल स्कोअरची अट न लावता पीक कर्ज वाटप, घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देणे, अपात्र शेतकऱ्यांना धान्य वाटप आणि विमा भरलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळवून द्यावे आदी मागण्यांचा समावेश आहे. दरम्यान शासन आणि प्रशासन शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर नेहमीच सकारात्मक आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाला सहकार्य करावे, आपल्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे आश्वासन तहसीलदार कैलास चावडे यांनी यावेळी बैठकीत दिले. शेतकऱ्यांच्या अडचणींवर तातडीने तोडगा काढण्यासाठी झालेल्या या बैठकीतून प्रशासन आणि शेतकरी यांच्यात समन्वय वाढेल अशी अपेक्षा शेतकरी नेते बिंदुशेठ शर्मा यांनी व्यक्त केली. बैठकीत सुधाकर पाटील, नवल सोनवणे, संग्राम राजे, समाधान नंदाळे यांच्यासह शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.